नमस्ते. आचार्य चाणक्य यांच्या चाणक्य नीतीमध्ये खरंच जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्यात पुरुष महिला संबंधांबद्दलही काही खास विचार आहेत. तुमच्या प्रश्नानुसार पुरुषांच्या त्या खास गुणांवर नक्कीच प्रकाश टाकता येईल, ज्यांच्याकडे स्त्रिया आकर्षित होतात. तुमच्या प्रश्नातील माहितीनुसार पुरुषांमधील खालील गुण स्त्रियांना आकर्षित करतात. महिलांशी चांगले वागणं, ट्रीटिंग विमेन वेल. जे पुरुष स्त्रियांचा आदर करतात, त्यांच्याशी प्रेमळ, सभ्य आणि सौजन्याने बोलतात, अशा पुरुषांवर स्त्रिया फिदा होतात. स्त्रियांना अशा पुरुषांना आपला जीवनसाथी बनवायला आवडतं. शांत आणि संयोजित पुरुष, काम अँड कंपोज्ड मेन. चांगल्या वर्तणुकीचे पुरुष सर्वांची मने जिंकतात. जे पुरुष शांत, साधे आणि सौम्य स्वभावाचे असतात, स्त्रिया त्यांच्याकडे लवकर आकर्षित होतात. मोठं मन आणि चांगला स्वभाव, big heart and good nature. स्त्रिया पुरुषांच्या व्यक्तिमत्वाकडे लक्ष देतात. त्या सौंदर्याकडे दुर्लक्ष करू शकतात, पण जोडीदार निवडताना पुरुषाचं मन किती मोठं आहे आणि त्याचा स्वभाव कसा आहे हे नक्की पाहतात. श्रोता स्वभाव, लिस्निंग नेचर. ज्या पुरुषांना महिलांचं बोलणं ऐकण्यात रस असतो, जे लक्षपूर्वक ऐकतात आणि त्यांच्या लहान मोठ्या गोष्टींना महत्त्व देतात, असे पुरुष महिलांना खूप आवडतात. महिलांचं मत जाणून घेणारे पुरुष त्यांना भावतात. आता तुमच्या प्रश्नाबद्दल बोलायचं झाल्यास, तुमच्यात हे गुण आहेत का हे तुम्ही स्वतःच अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकता. मात्र जर तुमच्यात हे गुण असतील तर नक्कीच स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतात. तुमचं मत काय आहे याबद्दल? तुम्हाला या गुणांविषयी काय वाटतं?